ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा दहीहंडी उत्सवाकडे एक स्पर्धा म्हणून कमी पण सण म्हणून जास्त पाहिले जात होते. त्यामुळे तेव्हा तितकीशी खबरदारी घेतली जात नव्हती. व्हॉट्सअप, सोशल मीडिया यांच्याऐवजी दुसऱ्या दिवसाच्या वर्तमानपत्रात कोणी किती थर लावले हे वाचायची एक वेगळीच मजा असायची. आता आपल्या कानांवर जशी नामांकित मोठमोठी पथकांची नावे ऐकू येतात, तशी त्यावेळी गल्लोगल्लीतील पोरं आपापल्या भागातील नावांनी ओळखली जायची. पण त्यावेळी दहीहंडी उत्सवात रिस्कही तितकीच होती. वर्तमानपत्रात एकीकडे अमुक एका भागातील लोकांनी एवढे थर लावले अशा बातम्या असतानाच दुसरीकडे मात्र अमुक एका भागात इतके गोविंदा जखमी झाले, इतके मरण पावले अशा दुःखद बातम्या ऐकून सगळ्यांचेच मन हळहळत असे. पण या मोठ्या हंड्यांपासून लांब काही गल्लोगल्लीत उभारल्या जाणाऱ्या छोट्या हंड्याही असायच्या आणि त्यांची क्रेज तर काही औरच असायची. त्या पाहायला तर घरातील एकूण एक लोक बाहेर पडत. हंडी बांधलेल्या दोरीला काकड्या, केळी, चिकू, सफरचंदे, पेरू अशा फळांसोबतच 10-20 रुपयांच्या काही नोटाही लावलेल्या असायच्या. त्याशिवाय त्या हंडीभोवती खूप सारे पैसे बांधून त्यात खूप सारी नाणी आणि कधी कधी प्लास्टिकच्या पिशवीत 500 ते 1000 रुपयेही ठेवलेले असायचे. त्यामुळे हंडी फोडणाऱ्या गोपाळांसोबत खाली जमलेली लोकही हंडीवर बांधलेले पैसे आणि फळे गोळा करायला आतुर असत, कारण त्याकडे लोक प्रसाद म्हणून पाहत. इतकंच काय, तर फोडलेल्या हंडीचे छोटे छोटे तुकडे देखील लोक स्वतःच्या घरी नेऊन पैशाच्या तिजोरीत जपून ठेवत, जेणेकरून त्या देवाची कृपा वर्षभर त्यांच्या घरावर राहायला हवी. सुनील त्या दिवशी भलताच उत्साहात होता, कारण त्यांच्या परिसरातील ती सर्वात उंचीवरची हंडी होती. सुनील हा 5व्या थरावर चढणार होता आणि त्याच्या खांद्यावरून तो एका मुलाला 6व्या थरावर चढवणार होता. सुनीलचा सगळं काही आधीच ठरलं होतं. सुनीलने आधीच त्याच्या खांद्यावर चढणाऱ्या मुलाला हंडी फोडायच्या आधी हंडीतील पाकिट काढून त्याच्याकडे द्यायला सांगितले होते, जे ते दोघे नंतर वाटून घेणार होते. ढोलताशांच्या आवाजात दहीहंडीला सुरुवात झाली. बऱ्याच प्रयत्नानंतर सुनील अखेर 5व्या थरावर पोहोचला. त्याचं लक्ष त्या हंडीतील पैशांवर होतं. सुनील त्याच्या खांद्यावरून एका मुलाला घेऊन वर उभा राहणार, तोच त्याचा पाय निसटला. तो वरून खाली पडणारच होता, तोच त्याच्या हाताला एका हाताने घट्ट पकडून त्याचा हात खालच्या थरावर उभ्या असलेल्या एका मुलाच्या खांद्यावर सरकवला. हे सगळं सेकंदाच्या काही क्षणात झालं होतं. तो अनुभव म्हणजे आपण म्हणतो ना, मला भूताचा अनुभव आला, मला झपाटलं, तसाच तो प्रकार होता. त्या स्पर्शाने सुनीलच्या शरीरात ऊर्जेची एक वेगळीच लहर निर्माण झाली. जणू तो स्पर्श कोणता अमानवी नाही, तर दैवी स्पर्श असावा.
सुनील आणि त्यांच्या मित्राकडून तर ती हंडी त्या दिवशी फोडायची थोडक्यात राहून गेली. पण सुनील जेव्हा त्या मुलांचे त्याचा हात पकडल्याबद्दल आभार मानू लागला तेव्हा ती मुलं एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागली. त्या मुलांच्या सांगण्यानुसार सुनीलचा हात तर त्यांपैकी कोणीच पकडला नव्हता. तुम्ही ऐकणारा हा अनुभव मनाला नक्कीच थक्क करणारा आहे. हा अनुभव ऐकल्यावर असं नेमकं कसं होऊ शकतं हे जसं तुम्हाला वाटेल तसंच त्यावेळी रवीलाही वाटलं होतं. रवी हा साधारण तेव्हा 13-14 वर्षांचा होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांच्या भागात गोविंदाचा उत्सव जोरात सुरू होता. त्यांच्या भागातील हंडी ही नेहमीच 4 थरांची बांधली जाई, जेणेकरून तिथल्या मुलांना ती सहज फोडता येईल. रवी सकाळीच त्याच्या एका जिवलग मित्राला बोलवायला त्याच्या घरी गेला. पण तिथे गेल्यावर त्याच्या घरच्यांकडून त्याला असं कळलं की त्याला तर ताप येत आहे आणि दहीहंडीच्या त्या दिवशी जोरात पाऊस पडत असल्याने त्यांनी त्याला दहीहंडी पाहायला नको जाऊस असं सांगितलं. रवीही मग त्यावर काहीच न बोलता हंडी बांधलेल्या ठिकाणी आला. खरं तर सरावाशिवाय एकावर एक थर लावणे हे किती कठीण असतं हे त्या मुलांना थर लावताना प्रत्यक्ष जाणवत होतं. 3 थर लावत असतानाही त्यांना अनेक प्रयत्न करावे लागले आणि अशाच एका प्रयत्नात रवी तिसऱ्या थरावरून खाली कोसळला आणि त्याचं डोकंच सरळ जमिनीला आपटलं. खाली गवताची चादर जरी बनवलेली असली तरी रवीचं डोकं तिथे जोरात आपटलं होतं. सगळेजण रवीच्या मदतीला पुढे धावून आले, पण त्यांच्या सर्वात पुढे होता तो म्हणजे रवीचा तोच मित्र जो सकाळी तापाने फणफणत असल्याने घरी थांबला होता. इथे योगायोगही कसा की त्याचं नाव देखील गोविंद होतं. त्याने रवीचं डोकं त्याच्या हातांनी घट्ट धरून ठेवलं होतं, त्यामुळे कदाचित खोप पडूनही रवीच्या डोक्यातून तितकंसं रक्त वाहिलं नाही. रवीला एका बाजूला बसून इतर मुलांचे हंडी फोडण्याचे प्रयत्न पुन्हा सुरू झाले. रवी इथे तिथे गोविंदला पाहू लागला, पण गोविंद त्यानंतर तिथे त्याला कुठेच दिसला नाही. शेवटी अजून तब्बल 20-25 मिनिटांच्या प्रयत्नानंतर मुलांना ती हंडी फोडण्यात अखेर यश मिळाले. मोठ्या माणसांनी फळांचा प्रसाद बनवला व तो सर्व खोल्यांमध्ये वाटायला त्याच मुलांकडेच दिला. रवीही त्या मुलांसोबत सगळ्या घरांमध्ये जात होता. पण जेव्हा ती मुलं गोविंदच्या घरी पोहोचली तेव्हा त्यांना गोविंद अंथरुणात झोपलेला दिसला. याला परत ताप आला का? रवीने गोविंदच्या घरच्यांना विचारले, पण ते आश्चर्याने उलट रवीकडेच पाहू लागले. मी सकाळीच सांगितले ना, गोविंदला ताप आहे आणि म्हणून तो नाही येऊ शकणार तिथे. अहो काकी, पण गोविंद त्यानंतरही तिथे आला होता ना? गोविंद नाही तर हा तर सकाळपासून अंथरुणातून उठला देखील नाही. हे ऐकून सगळीच मुलं विचारात पडली, कारण गोविंदला तर तिथे सर्वांनीच पाहिलं होतं.
पण मग त्या काकू असं खोटं का बोलत होत्या? खात्री करायला म्हणून त्यांतीलच एकाने सहज गोविंदच्या कपाळाला त्याचा हात लावून पाहिला तर तो खरंच तापाने फणफणत होता. म्हणजे मग काकूंची नजर चोरून जर गोविंद तिथे आला होता असेल तर अशा तापात तेही शक्य नव्हतं. खरं तर या गोष्टी कितपत खऱ्या होत्या हे मला देखील माहीत नाही. यावर किती विश्वास ठेवावा हे देखील मला ठाऊक नाही. पण अशा छोट्या छोट्या दैवी चमत्कारांतून एक अदृश्य शक्ती आपली मदत करायला नेहमीच आपल्या सोबत असते अशी भावना यातून नक्कीच निर्माण होते.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.